नमस्कार, खादाड जोडीच्या नवीन भागामध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी स्नेहल. आज आपण आलो आहोत जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील पुणे नाशिक हायवे बायपास जवळील न्यू राजमहाल हॉटेल येथे. या हॉटेलची खासियत अशी आहे की त्या हॉटेलमध्ये त्यांची स्पेशल अशी कोल्हापुरी मिसळ भेटते. तसेच नाश्त्याचे विविध पदार्थ जसे की कांदा पोहे, इडली, सांबारवडा, मेंदूवडा, पोहे, तसेच वडापाव यासारख्या पदार्थ इथे भेटतात. पण आज आपण आलो आहोत यांची खासियत डिश अशी की ती आहे दही वडा. ती आज आपण इथे टेस्ट करण्यासाठी आलेलो आहोत. आज आपल्याला या हॉटेलबद्दल ज्यांनी माहिती दिली किंवा ज्यांनी आपल्याला इन्व्हिटेशन दिले त्या आपल्याला आपल्या सोबत आहेत आज शीतल मानकर मॅडम. मॅडम नमस्कार. मॅडम, खादाड जोडीला तुम्ही इन्व्हिटेशन दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचे.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही इथं कधीपासून येता या हॉटेलमध्ये आणि या हॉटेलची काय खासियत आहे?
मी इथे नारायणगावला कॉलेजमध्ये शिकते आणि आम्ही जेव्हा फ्रेंड्स फ्रेंड्स जेव्हा खायला वगैरे जातो बाहेर, तर आम्ही एकदा आलो होतो इथं आणि आम्ही तेव्हा सहज दहीवडा ट्राय केला होता. इथले बाकीचे मेनू पण चांगले आहेत, पण मला दहीवडा जास्त आवडला आणि तेव्हापासून आम्ही नेहमी येतो. तेव्हा आज तुम्हाला ट्राय
बरं, आपण एकदा नक्की टेस्ट करूया. त्याआधी तुम्हाला एक खासियत सांगते ह्या मॅडमची. ह्या मॅडम आहेत ना, जुन्नर तालुक्यात आपले जेवढे काही गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्यांचे गड पर्यटन असो किंवा गड संवर्धन असो, त्या ह्या मॅडम त्यांचा मोलाचा वाटा असतो. त्यात प्रत्येक वेळी ह्या अग्रेसर असतात. यांची मूर्ती लहानपणी कीर्ती महान आहे तसं यांचं खासियत आहे. तर आज आपण मॅडम सोबत टेस्ट करून बघूया यांचा खासियत दहीवडा. चला तर.
कोणता? बस ना.
दादा, आज आम्ही तुमच्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत. तुमच्या हॉटेलची एक खासियत ऐकून आम्ही इथं आज आलेलो आहोत. त्या डिश, ती स्पेशल डिश जी आहे दहीवडा, त्याची अस्सल चव घेण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहोत. तर एक प्लेट दहीवडा आणि एक प्लेट मूग भजी.
चला.
डिशची ऑर्डर देताच दादांनी मस्त अशी डिश प्रिपेअर करायला सुरुवात केली. एका बाउलमध्ये दोन वडे दादांनी घेतलेत, आपण पाहू शकता. आणि दादा वळालेत आता फ्रीजकडे. मस्त थंडगार असं दही दादांनी त्याच्यावरती टाकलंय. एवढं मोठं ते दही आणि ते छान असं पाहून एकदम खूप तो वडा जो काय आहे तो दह्यामध्ये असा डुबलाय पूर्ण. खूप छान असं ती डिश दिसतेय. बघूया अजून काय टाकतायत दादा त्याच्यावरती. असं म्हणताच काका काहीतरी टाकतायत. ओ, काकांनी टाकलाय मस्त त्यांचा असा तडका असलेला जो काही मसाला आहे आणि त्याच्यावरतून हिरवीगार कोथिंबीर. वाव, खूप छान अशी ती डिश दिसतीये. खूप मस्त असं त्यांनी प्रिपेअर करून दिलेलं आहे. शीतल मॅडमने सांगितलं होतं म्हणून मस्त अशी कुरकुरीत ते मूग भजी ऑर्डर केली होती. तेलात अशी डुबुक डुबुक उड्या मारून ते मूग भजी जे काही तळले जात आहेत, खूप छान असं क्रंची भजी ते जे काही होतील असं कुरकुरीत खुसखुशीत भजी होतील असं दिसतंय ते. ब्राऊन कलर येस तोपर्यंत दादा ते भजी तळून घेत आहेत. खूप छान असं वाटतंय ते.
गर गर हात फिरून दादांनी हा डोसा तयार करायला सुरुवात केली आहे. आपण पाहू शकता इथे दादा मस्त असा हा डोसा तयार करत आहेत आणि त्यावरती दादा आता बटाट्याची भाजी, म्हणजे आपला हा मसाला डोसा तयार होऊ शकतो. मस्त असा हा मसाला डोसा दादा प्रिपेअर करतात आहे. दादांनी बटाट्याची भाजी दोन्ही डोशांवरती टाकली आहे. दादा मस्त असं त्याचं ते जे काही स्ट्रक्चर आहे डोशाचं ते तयार करतायत. मस्त असा क्रिस्पी जो काही तव्याचा ताव होऊन आपण पाहू शकतो वरून अशी तेलाची धार सोडली दादांनी आणि तो तयार डोसा आपल्यासमोर तयार होतोय. दादांनी डोसा पलटी करून मस्त असा तो सर्व करायला, कट डोसा दादा तयार करतायत. खूप छान असं वाटतं तो डिश सर्व करायला. आपल्यासमोर आपली डिश ही तयार होतीये. आपण ऑर्डर तर नव्हती दिली, पण मस्त त्यांच्याकडे जे काही पदार्थ अजून काय बनवतायत ते आपण पाहू शकतो. आणि फायनली आपली डिश आपल्यासमोर येण्यासाठी तयार होतीये. मस्त असे कुरकुरीत दिसतात क्षणी दिसतंय की हे भजी जे काय आहे ते असे कुरकुरीत आणि ह्या दोन्ही डिश आपल्यासमोर यायला तयार रेडी.
पाहू शकता तुम्ही, आपली डिश आपल्या समोर आलेली आहे. खूप छान असं त्यांनी प्रिपेअर केलंय, खूप छान. हे दही तुम्ही पाहू शकता, घट्ट असं आहे, खूप छान वाटतंय. हे जे मूग भजी, आहा हा हा, बघता क्षणी मॅडम क्रिस्पी, एकदम क्रिस्पी आहे.
हे बघा, क्रिस्पी बघा.
वाव, खरंच खूप छान अशी डिश आहे दोन्ही पण.
करा आता टेस्ट कशी आहे वाटते टेस्ट. आम्ही नेहमीच येतो, तुम्ही पण ट्राय करा आणि मला सांगा.
हो नक्कीच नक्कीच नक्कीच, तुम्ही पण घ्या. अप्रतिम. हे जे दह्याचं जे स्ट्रक्चर आहे ना ते पण एकदम गोड आणि घट्ट असं आहे. वडा पण एकदम अप्रतिम, खरंच खूप छान आहे. मूग भजी खरंच खूप छान आहे दोन्ही डिश, खूप छान. ताई, आत्ताच तुम्ही इथून नाश्ता करून बाहेर पडलात आपल्या ह्या न्यू राजमहाल हॉटेलमधून. तुम्ही काय ऑर्डर केलं होतं आणि काय टेस्ट आहे त्याची?
नाही, आम्ही मिसळपाव खाल्ला आणि खूप सुंदर असते मिसळपाव वगैरे इथला. आम्ही दरवेळेस आलो की इथं थांबतो आम्हाला आवडतं म्हणून.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही आळे फाट्यावरून आलो.
आळेफाट्यावरून डायरेक्ट नारायणगाव इथे.
नारायणगावमध्ये खास मिसळ खायला येतो आम्ही इथे.
टेस्ट कशी आहे एकदम?
खूपच सुंदर, खूपच सुंदर, खूपच छान.
पाहू शकता तुम्ही, ताईंना खूप अशी ही डिश आवडलेली आहे. तसंच आपल्या मागे गर्दी पण खूप आहे, पाहू शकता आपण. खरंच त्यांच्या हॉटेलची एक खासियत आहे म्हणून. तर शीतल मॅडमने आज आपल्याला या न्यू राजमहाल हॉटेलमध्ये आणलं होतं. खरंच मॅडमचे परत एकदा धन्यवाद मॅडम. खरंच खूप छान आणि खूप सुंदर अप्रतिम अशी त्या दहीवड्याची टेस्ट होती. आम्ही तर नक्कीच टेस्ट केले, तुम्ही पण नक्की एकदा अवश्य भेट द्या. New Rajmahal hotel, Narayangaon, Pune Nashik highway bypass. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या खादाड जोडी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करत राहा. Thank you.